इथं आयोजित केलेला आहे. सर्व बार्शी तालुक्यातील सर्वसामान्यांच्या जगण्याच्या संघर्षाला सन्माननीय सोपल साहेबांनी नेहमीच या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे. सर्वसामान्यांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होत आपलं अस्तित्व या ठिकाणी स्वीकारत असताना आपल्या कार्यकर्तृत्वातून प्रत्येकाला आपलं योगदान इथं देत असताना आपलंसं करणारे सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा हा जाहीर नागरी सत्कार समारंभ सोहळा इथं संपन्न होतोय आणि या सोहळ्याच्या निमित्तानं मी उपस्थित असलेले आपणा सर्वांचं स्वागत करते. एक विनंती बरं का, आजूबाजूला आणि पाठीमागे उभे असलेल्या सर्व सन्मान्य निमंत्रित मान्यवरांना वरच्या बाजूला बाल्कनीमध्ये आपली बैठक व्यवस्था आहे, आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. या निमित्तानं मी उपस्थित असलेले आपण सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद या सोहळ्याला तितक्याच महत्त्वाचे आहेत, पण एक विनंती, आपण कार्यक्रमाच्या शेवटी हा सोहळा संपल्यानंतर आपल्या नावासहित मी आपले सन्मानित घेते आणि त्यानुसार आपण सर्वांनी कृपया मंचावरती येऊन बसावं अशी विनंती. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक सुभाषभाऊ शेळके साहेब यांचं मी सन्मानपूर्वक स्वागत करते आणि शेळके साहेबांना विनंती त्यांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. विनंती, प्रवेशद्वारामध्ये वाटेत कोणी थांबू नका. मंचावरती बाल्कनीमध्ये, वरच्या बाजूला बाल्कनीमध्ये आपली बैठक व्यवस्था आहे. जर इथं जागा उपलब्ध नसेल तर वरच्या बाजूला बाल्कनीमध्ये आपण जाऊन बसावं आणि सहकार्य करावं, पण वाटेमध्ये कृपया कुणीही प्रवेशद्वारात थांबू नका अशी विनंती. या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेल्या संपूर्ण बार्शी शहर, जिल्हा, शहर तालुका आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातूनच सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आणि नवनिर्वाचित आमदार निवडीप्रित्यर्थ हा जाहीर नागरी सत्कार समारंभ सोहळा इथं आयोजित केलेला आहे आपल्या सर्वांच्या वतीनं. आणि यासाठीच या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचं आणि हितचिंतकांचं मी पुन्हा एकदा इथं स्वागत करते. अगदी पाचच मिनिटामध्ये तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिर संस्थाचे मुख्य महंत असलेले सन्माननीय तुकोजी बुवा बाबा यांचं आगमन या ठिकाणी होतंय आणि त्यांच्या आशीर्वादानं हा सोहळा अवघ्या काही क्षणात आपण इथं सुरू करतोय. मी पुन्हा एकदा या निमित्तानं उपस्थित असलेले आपणा सर्वांचं इथं स्वागत करते आणि प्रवेशद्वारामध्ये वाटेत थांबलेल्या मान्यवरांना विनंती, हात जोडून कळकळीची विनंती बरं का, आतमध्ये येऊन या बाजूला बसायला भरपूर जागा आहे, एकतर इथे बसा किंवा वरच्या बाजूला बाल्कनीमध्ये आपल्याला बसायला भरपूर जागा मोकळ्या खुर्च्या आहेत. आपण सर्वांनी कृपया वरच्या बाल्कनीमध्ये जाऊन बसावं आणि सहकार्य करावं अशी विनंती. या निमित्तानं आत्ताच श्री भगवंत मंदिर बार्शीचे मुख्य पुजारी असलेले, ज्यांचे आशीर्वाद या सोहळ्याच्या निमित्तानं लाभतायत, असे मधुकर मामा बडवे यांचं आगमन इथं झालेलं आहे. सन्माननीय भगवंत मंदिर बार्शीचे मुख्य पुजारी मधुकर मामा बडवे यांचंही या सोहळ्यासाठी आम्ही स्वागत करतोय. हे बघा, तिथं वाटेत थांबलेले, थोडंसं आतमध्ये येण्यासाठी मान्यवरांना जागा द्या प्लीज, हात जोडून कळकळीची विनंती. वरच्या बाजूला बाल्कनी.